शेतकरी मित्रांनो, मी सुनील राठोड, बायोस्टॅट इंडिया लिमिटेड प्रतिनिधी, बारामती. तर आज आपण आलेलो आहोत लासूर या भागामध्ये जामदार वस्तीवरती डाळिंब पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आज आपण शेतकरी बंधूंकडून जाणून घेऊयात, त्यांनी आपलं बायोस्टॅट कंपनीचा अमेझ एक्सेल नावाचं प्रोडक्ट त्यांच्या डाळिंब पिकावरती वापर केलेला आहे. तर त्यांच्याकडून आपण प्रत्यक्ष जाणून घेऊयात की त्यांना कशा पद्धतीनं अमेझ एक्सेल या प्रोडक्टची रिझल्ट त्यांच्या पिकावरती जाणून आले. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वप्रथम आपली ओळख सांगा शेतकरी मित्रांनो.
मी अमोल मधुकर जामदार, मुक्काम पोस्ट बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर 9665108818. तर मी त्या सुरुवातीला डाळिंब छाटल्यानंतर ना कळी निघण्यासाठी अमेझ एक्सेल औषधाचं प्रति 1 लिटर पाण्यामध्ये 2 मिली प्रमाणे औषधाची फवारणी केली. तर त्याच्यामधून मला असा रिझल्ट आला की माझं जी का कळीचं जी ग्रोथ आहे, मोठी साईज आहे, सगळं व्यवस्थित मला भेटलं. आणि आता तुम्ही बघू शकता की माझ्या झाडांची आत्ता फळांची संख्या आणि साईज ही मला चांगली भेटली. ते आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना जी पानाची साईज जी असते ही मोठी, ज्यावेळेस मोठी असेल त्यावेळेसच आपल्याला फळांचे साईज होते, हे महत्त्वाचं आहे. आणि आता नंतर ह्यांनी मला सुरुवातीला ह्या अमेझ एक्सेल या कंपनीनं सुरुवातीला डेमो म्हणून दिलेलं होतं. आणि आत्ता जे आहे, आता जी साईजसाठी हे आत्ता मी विकत घेऊन, त्यांच्याकडून विकत घेऊन फवारणी केलेली आहे. आणि आता ही फवारणीचं सुद्धा बघू शकता की रिझल्ट किती आहे, तर साईज किती आहे हे बघू शकता तुम्ही.
तर दादा, तुम्ही बघताय की आज दोन ॲप्लिकेशन तुम्ही या प्रोडक्टचे केलेलं आहात. तर सुरुवातीला तुम्ही सेटिंगमध्ये पण मारलाय, त्यावेळेस पण तुम्हाला रिझल्ट तुम्ही चांगल्या पद्धतीने आढळून आले. त्यानंतर तुम्हाला वैयक्तिक या प्रोडक्टवरती विश्वास आला, तर तुम्ही याचा दुसरा सुद्धा ॲप्लिकेशन झाडावरती तुमच्या डाळिंब पिकावरती केलाय. तर इतर शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगताल, काय सल्ला देताल की या प्रोडक्ट?
माझं तर म्हणणं आहे की अमेझ एक्सेल हे सर्वांनीच वापर करावं, कारण की मी माझ्याकडे पहिली सुद्धा 2 एकर बाग होती. मी ती काढून टाकल्यानंतर आता ही जी आहे ही दुसरं पीक आहे नंतर न लावलेलं दुसऱ्या प्लॉटमध्ये. तर त्यामध्ये पहिल्या फळांच्या बागेमध्ये आणि ह्या बागेमध्ये खूप जमीन आसमानाचा मला ह्या प्रोडक्टमुळं रिझल्ट दिसतो.
चालेल दादा, धन्यवाद. तर शेतकरी बंधूंनो, बघितलं तर आपण पण सर्व प्लॉट पण बघू शकता आपण डाळिंबाचा, की ज्या ठिकाणी अमेझ एक्सेल वापरलेला आहे. सुरुवातीला कळी अवस्थेमध्ये, सेटिंग अवस्थेमध्ये वापर केला होता. तर आज साईजसाठी आणि फ्रुटिंगच्या शायनिंग क्वालिटीसाठी आपण वापर केलेला आहे प्रोडक्टचा. तर बघू शकताय तुम्ही फळाची साईज पण प्लॉटमध्ये, इतर पण ठिकाणी बघू शकता तुम्ही, इतर झाडांवरती पण.